परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. भ्रष्टाचाराला आळा बसावा आणि भ्रष्टाचार समूळ नष्ट व्हावा किंवा त्याच्यावर अंकुश यावा यासाठी अण्णा हजारेंनी जंतर मंतरवर lokpal विधेयक आणण्यासाठी आंदोलनं केली. त्याच्याबद्दल त्यांना जेलमध्येही टाकलं गेलं आणि जेलमध्ये टाकल्याच्या नंतर सगळ्यांमध्ये असा समज झाला की congress ही भ्रष्टाचारी आहे आणि म्हणूनच जनतेने congress ला त्यांची जागा दाखवली आणि भाजप सत्तेवर आली. मग आज भाजपमध्ये भ्रष्टाचार नाहीये का? मग आज अण्णा का गप्प आहेत? आज आंदोलन अण्णा का करत नाहीत? असे प्रश्न निर्माण होतात. मग त्यावेळेस भाजपच्या सांगण्यावरनं हे सगळं अण्णांनी केलं का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? व्हिडिओतनं आम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगणे आणि सोबतच व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि हातासरशी चॅनलही सबस्क्राईब करा.